पुढील 2 ते 3 दिवसात जी पिकं काढायला आली आहेत अशी पिकं शेतकऱ्यांनी काढून घ्यावीत अशा सूचना हवामान विभागाकडून देण्यात आल्या. महाराष्ट्रात पुढील 5 दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे 25, 26, 27 सप्टेंबरला महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबई, पुणे, नागपूरसह सर्व जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे काढणीला आलेली पिकं आवरा असा इशारा, अशा सूचना हवामान विभागाकडून देण्यात आल्या आहेत.
आता हे चारही जे सब डिव्हिजन्स आहेत, कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ, त्यातला मध्य आणि दक्षिणेकडचा जो भाग आहे त्यातील बहुतांश जिल्हे, ज्यामध्ये नांदेड असेल, त्यानंतर बीड, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, त्यानंतर पुण्याचा काही भाग, अहिल्यानगर, त्यानंतर विदर्भातील जे दक्षिणेकडचे जिल्हे आहेत त्यामध्ये नक्कीच, आणि कोकण किनारपट्टीचे सुद्धा मध्य ते दक्षिणेकडचे जे जिल्हे आहेत त्यांच्यावर त्याचा जास्त परिणाम होण्याची शक्यता आहे. आणि
तर हवामान विभागानं शेतकऱ्यांना काय सूचना दिल्यात पाहूयात. 2 दिवसात काढणीला आलेली पिकं काढा अशा सूचना शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. पुढील 5 दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. 25, 26, 27 सप्टेंबरला राज्यभरात मुसळधार पाऊस कोसळेल हवामान विभागानं सांगितलंय. तर हवामान विभागाकडून शेतकऱ्यांना अलर्ट जारी करण्यात आलाय. मुंबई, पुणे, नागपूर परिसरात शेतीचं नुकसान होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.